निरवडे कोनापाल येथील प्रसिद्ध असलेली नर्सरी म्हणजे म्हणजे विराज नर्सरी. या नर्सरीला 3 वर्ष पूर्ण झाली असून ही नर्सरी आता चौथ्या वर्षात पदार्पण करणार आहे. संचालक शैलेश सावंत यांनी स्वतःच्या कार्य तत्परतेने ही नर्सरी लोकप्रिय बनवली. सध्या या नर्सरीमध्ये 20,000 काजूची कलमं, 4 नंबर आणि 7 नंबर वेंगुर्ला कलमे उपलब्ध आहेत. आंब्याची हापूस, मानपूर, केशर कलमे उपलब्ध आहेत. नारळ, शेवगा, चिकू, लिंबू, चाफा, सुपारी इत्यादी झाडे उपलब्ध आहेत. आपल्या या नर्सरीला भेट देऊन आपल्याला सेवेची संधी द्यावी असं आवाहन संचालक शैलेश सावंत यांनी केलं. अधिक माहितीसाठी विराज नर्सरी, निरवडे कोनापाल, वेंगुर्ला रोड या पत्त्यावर भेट द्या किंवा 8850915252 आणि 95529 95656 या क्रमांकावर संपर्क साधावा.